जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. या हरिपाठामधील पंचवीसावा अभंग आज आपण बघूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, का करीतोसी शीण वाचे नारायण, जपता समाधान होईल तुझ. रामकृष्ण हरी नारायण गोविंद, वाचेसी हा छंद नामपाठ. वंदिल तो यम कळी काळ सर्वदा, न पावसी आपदा असता देही. नामा म्हणे ओळंग क्षीण झाला संगे, प्रपंच वाऊगे सांडी परते. आता या अभंगामध्ये सुद्धा यमाचा किंवा कळी काळाचा उल्लेख नामदेव महाराजांनी केलाय. हा विषय विस्तृतपणे आपण पूर्वी बघितलेला आहे. पण या अभंगाची सुरुवात नामदेव महाराज का करीतोसी शीण वाचे नारायण अशा शब्दात करतात. शीण करणे म्हणजे किंवा शीण होणे म्हणजे कष्ट करून घेणे, त्रास होणे. आता आपल्याला कुठला त्रास आहे बुवा? आपण तर आपल्या प्रपंचामध्ये सुखी आहोत. हीच तर आपली अडचण आहे. आपल्याला आपल्या देहबुद्धीचा त्रासच वाटत नाही. त्रास तो कुणाला वाटतो? ज्याला भगवत प्राप्तीच्या आड आपली देहबुद्धी येत आहे याची जाणीव होते, त्याला हा देहबुद्धीचा शीण आहे. हा जो शीण आहे याच्याबद्दलच नामदेव महाराज म्हणतायत, का करीतोसी शीण वाचे नारायण. म्हणजे पहा, वाचे नारायण म्हणजे भगवंताचं नाम घ्या हे तर आपल्याला कळेल, पण भगवंताचं नाम येण्यासाठी आपली मुमुक्षु दशा येणं गरजेचं आहे असं नामदेव महाराज इथं सुचवतायत. ही दशाच आपल्यापाशी असत नाही. समर्थ रामदास म्हणतात, झाले राजे चक्रवर्ती तेथे माझे वैभव ते किती, आता धरू म्हणे संत संगती या नाव मुमुक्षू. आपण मात्र आपल्या परिस्थितीमध्ये, आपल्या वैभवामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या इंद्रिय भोगांमध्ये अक्षरशः बुडून गेलेलो आहोत. आपल्याला हे सगळं गोड वाटतं. इथं नामदेव महाराज शीण म्हणतात म्हणजे कष्ट म्हणा, व्याप म्हणा, असा आपल्याला झालेलाच नाही आहे. उलट पक्षी आपला प्रपंच नीट चालावा, आपलं घरदार नीट राहावं, मुलं बाळं नीट वाढावीत, त्यांची लग्न व्हावी, त्यांचा संसारही नीट चालावा आणि आपल्याला नातवंडेही व्हावे, अशा पद्धतीच्या मागण्या घेऊनच किंवा इच्छा मनामध्ये धरूनच आपण देवाकडे किंवा संतांकडे जातो.
त्यांच्या पुढे प्रत्यक्ष आपण तसं बोलणार नाही कदाचित, पण पहा, प्रपंचाच्या दृष्टीने जरा काही चांगलं घडलं की लगेच आपण महाराजांची, देवाची कृपा असं लेबल त्याला लावतो. कार घेतली, महाराजांची कृपा. घर घेतलं, महाराजांची कृपा. लग्न ठरलं, महाराजांची कृपा, वगैरे वगैरे. हे आपलं इतपत घडतं की देहबुद्धी घालवण्यासाठी संत आहेत की आपल्या प्रपंचाची सुबत्ता राहावी आणि वाढावी यासाठी संत आहेत याचा भ्रमच निर्माण व्हावा. संतांचा उपदेश पहा, काय सांगतात महाराज. भगवंताचं नाम घ्या, नामाशिवाय अन्य काहीही सत्य मानू नका. तुमच्या देहाला, मनाला, विचारांना सत्यता देऊ नका. त्या पलीकडे तुम्ही आहात या जाणीवेमध्ये राहून नाम घ्या. भगवंताचं नाम घेता घेता स्वतःला विसरा. मी माझं टाकण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचा महाराजांचा उपदेश आहे. आपण मात्र अगदी याच्या विरुद्ध करत असतो आणि स्वतःला भक्त म्हणवत असतो. नामदेव महाराज इथं म्हणतायत की शीण करून घेऊ नकोस, भगवंताचं नाम घे. हा विषय सांगताना कुणीही याचा अर्थ असा करेल की अन्य काही भानगडी करण्यापेक्षा किंवा साधनांचे कष्ट करण्यापेक्षा तू आपलं भगवंताचं नाम घे, पण असा इथे अर्थ नाही. हा जो शीण आहे हा मुमुक्षुला होणारा त्रास आहे, तळमळ आहे. असं पहा, समजा आपण रखरखत्या उन्हामध्ये फिरत आहोत, आपला घसा कोरडा झालेला आहे, तर आपण अशा वेळी पाण्यासाठी किती तळमळत असतो. अशीच तळमळ मुमुक्षु साधकाला भगवंतासाठी, सद्गुरूंसाठी होते. हा शीण आहे असं नामदेव महाराज इथं सांगतायत की असं तळमळू तू आता नकोस, तू भगवंताचं नाम घे. आपली परिस्थिती अगदी उलट आहे. आपल्याला हा शीणच नाहीये, या अवस्थेचा अनुभवच नाहीये. कारण आधी म्हटल्याप्रमाणे आपल्याला आपला प्रपंचच, इंद्रिय भोगच गोड वाटतायत. आपल्याला थोडं अंतर्मुख होण्याची गरज आहे. आपला प्रपंच, त्यातील संबंध, त्यातील उपभोग हे कायमचे टिकणारे नाही आहेत या विवेकापर्यंत आपल्याला पोचावं लागेल. आपला देह अशाश्वत आहे ही वस्तुस्थिती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ती जितकी लवकर आपण समजून घेऊ तितके लवकर आपण आपल्या नरदेहाचं कल्याण कसं होईल या विचारांकडे प्रवृत्त होऊ.
असा प्रवृत्त झालेला मनुष्य मग संतांच्या उपदेशासाठी, भगवंताच्या अनुभवासाठी तळमळायला लागतो. कधी मला भगवंताचा अनुभव येईल, कधी मला संत भेटतील, कधी ते मला उपदेश करतील, कधी नामाचा अनुभव मला येईल, साधनेतलं सुख मला कधी मिळेल, साधन नक्की कसं करायचं हे कोण मला सांगेल, कधी मला सांगेल, अशा प्रकारची अस्वस्थता त्याच्यामध्ये येते. आणि मग त्याला जो शीण येतो त्याचा उल्लेख नामदेव महाराज इथं करतायत. का करीतोसी शीण वाचे नारायण, जपता समाधान होईल तुझं. आपण ही मुमुक्षु दशा कशी प्राप्त करून घ्यावी हा आता ज्याचा त्यानं करायचा विचार आहे. नाहीतर आपण पुष्कळदा काय करतो, महाराजांचं वचन असेल किंवा संतांचे अभंग इत्यादी असतील, एका कानानं ऐकतो, छान वाटून घेतो आणि दुसऱ्या कानानं सोडून देतो. आपण अंतर्मुख होऊन विचार करणं गरजेचं आहे की काल परवाचे आपण आणि आजचे आपण यामध्ये किंचित तरी फरक झालेला आहे का? महाराज सांगतात त्याप्रमाणे मी माझ्या मनामध्ये, विचारांमध्ये, माझ्या आचरणामध्ये काही बदल केलेले आहेत का? की नुसतेच मी त्यांचे विचार ऐकतोय, वरवरती नाम घेतोय आणि माझा दिवस काढतोय? खूप अंतर्मुख होऊन शांतपणे विचार केल्यावर आपल्या लक्षात येईल की परमार्थ दिशेने आपण खऱ्या अर्थानं काहीच पावले टाकत नाही, आहे तिथेच असतो. सर्वांच्या बाबतीत मात्र असं नाही बरं का. काही जण खरोखर गांभीर्याने भगवंताची उपासना करतात, ती आपण करावी हीच तर तळमळ संतांची आहे. असा क्षीण झाला पाहिजे की आता बास देवा, आता मला भेट, आता तुझ्याशिवाय मला राहवत नाही, महाराज मला उपदेश करा, मला मार्ग दाखवा, आता मला हा प्रपंच, हा इंद्रिय भोग, हे देहबुद्धीचं ओझं सहन होत नाही, माझी आणि रामाची आता भेट घडवून द्या. हा क्षीण ज्यानं अनुभवला त्याला समाधान भगवंताच्या नामातच मिळेल अशी ग्वाही नामदेव महाराज देत आहेत. म्हणून ते म्हणतात, जपता समाधान होईल तुझं. समर्थ रामदास सुद्धा दासबोधामध्ये म्हणतात, नामस्मरण हाच समाधानाचा मार्ग आहे. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. पण हे कुणी ज्याला देहबुद्धीचा क्षीण झालेला आहे त्यांनी. नामदेव महाराजांचा हा उपदेश वाटतो सर्वांसाठी, पण तो सर्वांसाठी नाही. मुमुक्षु साधकासाठी हा उपदेश आहे की तू आता क्षीण करून घेऊ नकोस, भगवंताच्या नामाला लाग. आपली जी परमार्थाच्या उलट चाललेली वाटचाल आहे याबद्दल आपण गांभीर्याने विचार करून मुमुक्षु दशेचा अभ्यास करावा.
आपली वाटचाल उलट दिशेने चालू आहे किंवा नाही याची सुद्धा खूण आहे बरं का. एक म्हणजे आपल्याला आपल्याबद्दल, आपल्या आप्तेष्टांबद्दल, आपल्या घरादाराबद्दल काळजी वाटणे. काळजी वाटते याचाच अर्थ भगवंतावर विश्वास नाही. आपण जे नाम घेतो, जी महाराजांची वचने वाचतो की मी आहे, तुम्ही काळजी करू नका, या वचनांवरच आपला विश्वास नाही. आणखी एक खूण म्हणजे आपल्या मनात येणारी अस्वस्थता. समजा आपली काही इच्छा आहे, समजा अमुक अमुक फ्लॅट घ्यावा अशी इच्छा आहे आणि तो मिळत नसेल, त्यात अडचणी येत असतील तर अस्वस्थता वाटणे, रात्रीची झोप उडणे ही ही आणखी एक खूण आहे की आपण परमार्थाच्या उलट दिशेला चाललेलो आहोत. आपल्या दृष्टीने हा शीण आहे. आपल्या मनासारखं न होणे, आपल्या विचारांशी मिळता जुळता विचार समोरून न येणे किंवा आपल्या देहाला कष्ट होणे, मग ते विपरीत प्रापंचिक परिस्थितीमुळे असतील किंवा आजारपणांमुळे, रोगांमुळे असतील, हा सर्व शीण आपण मानतो. आपल्याला जे हवं आहे, जे वाटत आहे त्याच्या उलट घडणं म्हणजे शीण. बायकोनी ऐकावं असं वाटतंय, मग ती ऐकत नसेल तर मनाला शीण. वाटतं की अमुक अमुक घर घ्यावं, आता ते मिळत नसेल तर होणार तो शीण. वाटतंय की आपण निरोगी राहावं, फिरायला जावं, आजारपण आलं, अंथरुणावर पडावं लागलं की मग मनाला शीण झाला, शरीराला झाला तो शीण. म्हणजे हवं एक आहे आणि घडतंय विपरीत, तेव्हा शीण होतो. आणि आपण तर देहबुद्धीला इतके चिकटून आहोत की शीण म्हटल्यानंतर अशाच पद्धतीचा अर्थ निघतो. इथं तुम्हाला आता लक्षात येईल की नामदेव महाराज मुमुक्षूचा शीण म्हणजे काय म्हणतायत. हवंय काय त्याला, तर भगवंताचा अनुभव हवाय, भगवंताचा आनंद हवाय, आत्मसमाधान हवंय. त्यासाठी तो तळमळतोय आणि म्हणून तो शीण आहे. कारण संत भेटत नाहीये, भेटला तर कळत नाहीये, आता काय करू, कुठे जाऊ अशी अवस्था आहे. कोण मला भगवंताचा अनुभव देईल किंवा कोण मला सांगेल तो मार्ग ज्याने मला आत्मसमाधान मिळेल. ही जी त्याची तळमळ होते, हा शीण नामदेव महाराज इथे सांगतात आणि त्याचा उपायही नामस्मरण करा अशा शब्दांमध्ये सांगतात. जपता समाधान होईल तुझं. रामकृष्ण हरी नारायण गोविंद वाचेसी हा छंद नामपाठ.
छंद लावून घे म्हणतात नामाचा. आणि तो जो मुमुक्षू आहे तो असा छंद लावूनही घेईल. आपण मात्र छंद लावून घेत नाही. आपण तेवढ्यापुरते नाम घेतो आणि आपल्या प्रापंचिक सुबत्तेची अपेक्षा सूक्ष्मपणे मनामध्ये बाळगतो. लग्न झाल्या झाल्या आपण महाराजांच्या दर्शनाला जाणार, मूल झाल्या झाल्या महाराजांच्या दर्शनाला जाणार. अर्थात इथे भक्तिभावही असतो, त्या भक्तीवरती आक्षेप नाही. पण मनामध्ये जर प्रपंचासाठी महाराज आहेत, माझ्या प्रापंचिक सुबत्तेसाठी सुखासाठी महाराज आहेत असा भ्रम असेल तर त्यावर मात्र जबरदस्त आक्षेप आहे. संत सांगतायत की तू भगवंताचं नाम घेतोस ते ठीक आहे, पण आता नाम घेऊ नकोस, त्या नामाचा तुला छंद लागू दे. छंद लागणे म्हणजे त्याशिवाय अन्य काहीही न सुचणे. जर आपल्या काही प्रापंचिक इच्छा प्रबळ असतील तर छंद या अवस्थेचा आपला अनुभव आहे. समजा एखादी कुठली वस्तू घ्यायची असेल, समजा नवीन कार घ्यायची असेल तर जणू त्या वस्तूचा छंद लागतो. त्या वस्तूबद्दल आपण पूर्ण माहिती गोळा करतो, चार आठ जणांना विचारतो, दोन चार ठिकाणी जाऊन ती कार बघतो, चालवूनही पाहतो. दिवस रात्र त्या कारबद्दल आपण विचार करतो. हे जे आपलं त्या कारबद्दल घडतं यालाच छंद असं म्हणतात. एक प्रकारचा आपल्याला छंद लागून राहतो. संगीतामध्ये सुद्धा असं होतं बरं का. समजा आपण एखादं वाद्य शिकतोय, शिकता शिकता थोडं आपल्याला जमायला लागलं आणि त्यातील गोडवा मिळायला लागला की आपल्याला त्या वाद्याचा छंद लागतो. दिवस रात्र आपण त्याच्या विचारांमध्ये, त्या सुरांमध्ये रमायला लागतो. असं वाजवू की कसं वाजवू, हे ज्या पद्धतीनं वाजवतात त्या पद्धतीनं वाजवून बघूया, आज हे गाणं वाजवूया, उद्या ते गाणं वाजवूया. हा छंद आहे. त्याशिवाय अन्य काहीही न सुचणं म्हणजे छंद. नामदेव महाराज म्हणतायत, रामकृष्ण हरी नारायण गोविंद वाचेसी हा छंद नामपाठ. म्हणजे वेगवेगळी नामे घ्या असं ते सांगत नाहीत. वेगवेगळ्या नामांचा उल्लेख फक्त ज्याच्या त्याच्या भावाला उद्देशून केलेला आहे. तुम्हाला राम जवळचा वाटतो तर रामालाच घट्ट धरा अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. जर भगवान शंकर जवळचे वाटतात तर शिवनामच जवळ धरून ठेवा अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. त्याचा छंदच लावून घ्या असं नामदेव महाराज म्हणतात. कधी भगवंताच्या सगुण रूपाला आठवावं, कधी त्याच्या चरित्राला आठवावं, कधी त्याच्या लीला, कधी त्याचं स्वरूप कसं त्याचं व्यापकत्व आहे याला आठवावं आणि प्रेमानं नाम घ्यावं.
कधी आपल्या सद्गुरूंना आठवावं, त्यांच्या लीला आठवाव्यात, त्यांच्या चरित्रातले प्रसंग आठवून त्यांची आपल्यावर किती कृपा आहे याचं स्मरण करावं. एकूण काय, सर्व बाजूंनी त्या स्मरणामध्ये, त्या नामामध्ये बुडून जावं, हा छंद आहे. नुसतं दिवसातल्या कुठल्या वेळेमध्ये नाम घेतलं, अर्धा तास, एक तास, दोन तास आणि नंतर आपल्या आपल्या प्रपंचामध्ये आपण बुडून गेलो तर तो छंद नव्हे. छंद म्हणजे सततचा ध्यास, त्याचा असलेलं सततचं अनुसंधान. या ना त्या मार्गानं आपलं जीवन भगवंताच्या नामाशी, आपल्या सद्गुरूंच्या अस्तित्वाशी जोडून ठेवणं म्हणजे छंद. पहाटेची वेळ असो, सकाळची वेळ असो, दुपारची, संध्याकाळची किंवा रात्रीची वेळ असो, आपल्या मनामध्ये त्यांचंच अनुसंधान राहणं हा खरं नामाचा छंद आहे. असा छंद तू धर असं नामदेव महाराज म्हणतात. त्याचा परिणाम अर्थातच वंदील तो यम कळी काळ सर्वदा, न पावसी आपदा असता देही. देही म्हणजे देहामध्ये असताना तुला देहबुद्धीचा त्रास आता होणार नाही असं नामदेव महाराज म्हणतायत. बाकी यम आणि कळीकाळ हा विषय आपण अनेकदा बघितलेला आहे. कारण देहबुद्धीच नाही तर देहाशी संलग्न असलेल्या काळाची तिथे कोणतीही सत्ता चालत नाही. अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ओळंग क्षीण झाला संगे, खूप क्षीण झाला रे तुला असं म्हणतात. म्हणजे देहबुद्धीने तू कष्टून गेलास. परमात्मा तुझ्या जवळच आहे तरी तू त्याला बाहेर शोधायला लागलास. त्या कस्तुरी मृगासारखं झालं तुझं. तुझ्या जवळच कस्तुरी आहे पण बाहेर शोधत शोधत तू अक्षरशः प्राणाला मुकलास. नामा म्हणे ओळंग क्षीण झाला संगे, प्रपंच वाहुगे सांडी परते. प्रपंचाला आता टाक आणि परत फिर असं ते म्हणतात. प्रपंचाला टाक म्हणजे तुझा संसार सोडून पळून जा असं ते सांगत नाहीयेत. प्रपंचाच्या ठिकाणी तुझी आसक्ती ठेवलेली आहेस ती काढ आणि ती परत घाल, म्हणजेच ती आसक्ती आता भगवन नामाकडे, तुझ्या आत्मस्वरूपाकडे, सद्गुरूंकडे वळव. आसक्तच व्हायचंय ना तर महाराजांप्रती आसक्त हो. आसक्तच व्हायचंय तर भगवंताच्या नामाप्रती आसक्त हो. म्हणजे प्रपंच वाऊगे सांडी परते. आज बहिर्मुख आहेस तर आता अंतर्मुख हो. हे बहिर्मुखत्व टाक आणि आता परत फिर, तुझ्या अंतरामध्ये वळ आणि आत्मस्वरूपाला प्राप्त हो. हे करणे म्हणजे प्रपंच टाकणे किंवा सांडणे आणि परत फिरणे, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाच्या दिशेने जाणे.
अन्यथा टाकून असा कोणाचाही प्रपंच टाकला जात नाही. महाराज म्हणतात, जो दुसऱ्यावर अवलंबून आहे तो प्रपंचीच आहे. सर्वजण प्रपंचीच आहेत. अगदी घरदार टाकून जंगलात जरी राहिले तरी आपल्या पुढे आपले पोट असते, त्यामुळे त्याला दुपारच्या वेळी काहीतरी द्यावे लागते. तो प्रपंचीच आहे. हा प्रपंच देहाने कधीही सुटत नाही. सोडायचा आहे तर तो आसक्तीच्या अंगाने, आणि आसक्ती लावायची आहे ती भगवंताच्या नामाकडे. नामा म्हणे ओळंग क्षीण झाला संगे, प्रपंच वाऊगे सांडी परते. असा हा या हरिपाठातील पंचवीसावा अभंग आहे. आज निरूपण सेवेला इथे विराम देतोय. पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.